नमस्कार, आपण पाहत आहे Lokadhikar News. श्री पांडुरंग निवासी मूकबधिर विद्यालयाच्या दिव्यांग विद्यार्थ्यांची मतदान जनजागृती निमित्त रॅली व विविध स्पर्धेचे आयोजन. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस दिव्यांग मतदारांचा मतदानाचा टक्का वाढावा म्हणून श्री पांडुरंग निवासी मूकबधिर विद्यालय Ahmadpur येथील विद्यार्थ्यांनी दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस जनजागृती अभियान निमित्ताने मतदारामध्ये जनजागृती रॅली काढण्यात आली. तसेच दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी कॅरम व बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी पोलीस मुख्यालय लातूर येथे क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. त्यात शाळेतील वीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला व यश मिळवले. दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजी निवडणूक प्रकल्प चित्रकला व पत्रलेखन स्पर्धा घेण्यात आली. त्यात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. हे सर्व उपक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी शाळेतील मुख्याध्यापक व सर्व कर्मचारी उपस्थित होते. तसेच प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Lokadhikar News, Ahmadpur.